हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. विठ्ठल बसायला चांदीचे पाट, पाटाच्या भोवती रांगोळीचा थाट. विठ्ठलाला बसायला चांदीचे पाट, पाटाच्या भोवती रांगोळीचा थाट. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. विठ्ठलाला जेवायला चांदीचे ताट, ताटाच्या भोवती समया दाट. विठ्ठलाला जेवायला चांदीचे ताट, ताटाच्या भोवती समया दाट. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. एका जनार्दनी विठ्ठलाचा थाट, सावळा हरी पाहतो वाट. एका जनार्दनी विठ्ठलाचा थाट, सावळा हरी पाहतो वाट. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात. धन्यवाद.